नमस्कार. रावेर नगरपालिका पाणीपुरवठा या संदर्भामध्ये केंद्र सरकार पुरस्कृत अमृत 2 या योजनेच्या प्रकल्पाला प्रशासकीय मान्यता मिळाल्याबद्दल सर्वप्रथम आमचे मार्गदर्शक, आमचे नेते गिरीश भाऊ महाजन यांचे मी आभार मानतो. गेल्या काही दिवसापासून प्रलंबित असलेली ही योजना रावेर नगरपालिकेच्या सीओ मालगावे मॅडम यांनी मला ह्या योजनेबद्दल माहिती देऊन ही योजना प्रलंबित आहे असं सांगितल्याच्या नंतर ही सर्व माहिती घेऊन मी जिल्ह्याचे अध्यक्ष अमोलभाऊ जावळे आम्ही दोघं मुंबई या ठिकाणी आमचे मार्गदर्शक गिरीशभाऊ महाजन यांच्या निवासस्थानी चर्चा केली. त्याच्यानंतर जिल्हाध्यक्ष अमोलभाऊ जावळे यांनी या विषय लावून धरला. तसेच रावेर लोकसभेच्या खासदार श्रीमती रक्षाताई खडसे यांनी मागच्या वर्षी रावेर लोकसभा क्षेत्रातील सर्व मुख्याधिकाऱ्यांची एक बैठक मुक्ताईनगर या ठिकाणी बोलवली आणि केंद्र सरकार पुरस्कृत अमृत 2 ह्या योजनेचा आढावा बैठक घेऊन त्या ठिकाणी सर्व मुख्याधिकाऱ्यांना माहिती दिली. त्यामध्ये रावेर, सावदा, मुक्ताईनगर, भुसावळ, शेंदुर्णी या ठिकाणी सर्व अधिकारी उपस्थित होते. त्यानंतर नुकतंच या योजनेला मान्यता मिळाल्याबद्दल मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांचे खूप खूप आभार मानतो. उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचेही आभार मानतो. दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचेही आभार मानतो. त्याचप्रमाणे या महाराष्ट्राचे पाणीपुरवठा मंत्री व जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबरावजी पाटील साहेब यांचेसुद्धा आभार मानतो. त्याचप्रमाणे जिल्हाध्यक्ष अमोलभाऊ जावळे, खासदार रक्षाताई खडसे यांनी या विषय लावून धरल्याबद्दल त्यांचेही आभार मानतो. रावेर शहरातील जनतेला गेल्या रावेर शहराची हद्दवाढ झाल्यामुळे ही योजना लवकरात लवकर मंजूर होणे गरजेची होती आणि आज ती योजना मंजूर झाली आहे. जनतेला स्वच्छ पाणी मिळावं, वेळेवरती मिळावं, त्याकरिता भविष्यात पुढचे 25-30 वर्षासाठी कोणतीही अडचण येणार नाही, ह्या सर्व विषय लक्षात घेऊन ही योजना केंद्र सरकार व राज्य सरकारने यांना मान्यता दिली. आणि रावेर शहरातील कोणताही विषय हा विकासाच्या बाबतीत असेल, हद्दवाढ करण्यासाठी मी वारंवार आमचे मुख्यमंत्री तेव्हाचे देवेंद्रजी फडणवीस, गिरीशभाऊ हरिभाऊ जावळे असताना आम्ही त्याचा पाठपुरावा केला होता आणि आता ती योजना मंजूर झाली, हद्दवाढ झालेली आहे. लोकांना अडचण येऊ नये म्हणून ज्या ज्या अडचणी असतील असे पाठपुरावे करून रावेर शहराच्या विकासाच्या बाबतीत नेहमी आम्ही प्रयत्न करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. या ठिकाणी परत एकदा सर्वांचे आभार. जय हिंद, जय maharastra, धन्यवाद.